बसलेल्या पुरुष मंडळीने हातवरी करायचं. पुरुष मंडळी अय लेट करंट पोचतो का? कीर्तनात जेवढे पुरुष आहेत, पुरुष पुरुष पुरुष. राधे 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 गोविंद राधे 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 गोपाल राधे. बोला बोला तोंडाने बोला. राधे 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 गोविंद राधे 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 गोपाल राधे. गोविंद राधे बोला गोपाल राधे. गोविंद राधे बोला गोपाल राधे. राधे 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 गोविंद राधे. राधे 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 गोपाल राधे. राधे राधे. वा, राधे राधे. खाली कुणी घ्यायला सांगितले हे? मी सांगितले खा, आता घेतले तर घ्या. तुका म्हणे मेलो सांगता सांगता, त्यांचं कुणी ऐकलं नाही. मी 3.5 फुटाची, माझं कोण ऐकत आहे? जाऊ द्या. नाही म्हणूनच देवलय वाटोळ करतो तुमचं. बघा तुम्ही असंच करता देवाला सुद्धा. तुका म्हणे कैसे आंधळे हे जन गेले विसरून. खरं सांगू, म्हणूनच पाऊस पडत नाही. देवानं माझं एकच ऐकावं. इतकी वर्ष कीर्तन करते मी देवाचं, असं लई नाही पण इतकी वर्ष झालं, इतकी म्हणजे 13 वर्ष झालं जसं मी कीर्तन करते त्याला. इतकी वर्ष झालं मी कीर्तन करते, देवानं आपलं एकच ऐकावं, फक्त पावसाचा खाता या पाट्याच्या हातात द्यावं. अशी मजा करीन ना महाराष्ट्रातल्या लोकांची, जी माळकरी आहे माळकरी त्याच्याच वावरात पाऊस. जी माळकरी नाही ती नुसतं माळकऱ्याचं हिरवं बघू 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 बघूच मेला पाहिजे. वगुळ वगुळ सुद्धा येऊ देणार नाही. वगुळ वगुळ असाच मर म्हणणार. सोमवारी मटण खा, एकादशीला दारू पी, सत्याला आड येऊ, कीर्तन करायला नाव ठेव, असाच मर. आणि जी असं वागतात की नाही त्यांना आड रानात घातणार, आड रानात. आणि पाऊस नाही पाडणार, एकट्यावरच निस्त्या गारा, निस्त्या गारा. असा झुडपिणार, असा झुडपिणार, लाल लालच करणार निसता. आणि पुन्हा विचारणार आता कसं वाटतंय, मग सांगून कसं वाटतंय की. त्याच्यामुळे वारकरी हा, तुम्ही हरिदास झाला तर तुमचं खरंय. देवानं जर माझं ऐकलं तर तुमचं काय सुद्धा खरं नाही. आणि काळजी करू नका, देव आपलं ऐकणार. तसं कॉन्टॅक्ट चांगलं आहे आपलं देवाचं बरं का. त्यामुळं आता यांचं झालं, आता तुमचं काय? सर्व स्त्रियांनी हातावरी करायचे, सर्व स्त्रियांनी हातावरी करायचे नाही तर खाली घ्या खाली. कसं आहे ना, तुम्ही माझ्या पार्टीतले, मला तुमची लय माहीत. तुमच्या हातात डझन डझन बांगड्या, त्या जर फुटल्या तर महिनाभर मला शिव्या द्याचा. खालीच घ्या, पण एका ना एका बाईनं डोक्यावर पदर घ्यायचा. पदर अय मागटल्या, पदर पदर कार्प बांधू बांधू आल्या त्या. उन्हाळा सुरू झाला महाराज, आता घ्या पटकन. आणि पदर डोक्यावर घ्यायचा, बुचुड्यावर नाही. केस उरपाटी टांगत्यात नवरा उताना बिताना असल्यासारखा महाराज, वळणच नाही त्या केसाला तर काय. घ्या पटकन. तुम्ही चांगलं असणं लय गरजेचं आहे. The woman is an ideal manager. The woman is an ideal manager. स्त्री ही कुटुंबाची व्यवस्थापक असते. तुम्ही नीट, घर नीट. तुमचं काही खरं नाही, घराचं काही सुद्धा खरं नाही. पण पायाला हात लावून सांगते माता माऊल्या, पोरींना बी संस्कार द्या. लय तू आल्या पोरी महाराज, लय स्वतःला शान समजायला लागल्या. पोरं तर वाईटच आहेत, त्याचं काही डोक्याच्या बाहेरची केस इथं, पण पोरी तरी नीट राहू द्या आता. पोरांना तर काय नुसतं बॉम्बलायचं. आपले पोरं शिवराय घडतात का? घडत नाही, घडलेच पाहिजे. पण कधी घडतात माहितीये का? वाईट गोष्टीत कधीच घसरू देऊ नका त्यांचा पाय. अरे वाईट गोष्टीत कधीच घसरू देऊ नका तुमचा पाय. दारू, गुटखा, जुगार असलं करून तुम्हाला मिळतं तरी काय? अरे अर्ध्या रात्री 12 वाजता एखादी मुलगी दिसली, तिला समजा तुम्ही तुमची माय, तुम्हीच असाल कलियुगातले शिवराय, तुम्हीच असाल, तुम्हीच घडा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महाराज आपण चांगले असले की संतती चांगली जन्माला येते. शिवराय चांगले होते, संभाजीराजांसारखं रत्न जन्माला आलं महाराज. शिवाजी राज एक पोलादाची पारा आहे, संभाजी राज त्यांच्या तलवारीची धार आहे. शिवाजी राज एक पोलादाची पारा आहे, शिवाजी राज एक पोलादाची पारा आहे, संभाजी राज त्यांच्या तलवारीची धार आहे. पोलादाची धार आहे, शिवाजी राज एक पोलादाची धार आहे, संभाजी राज त्यांच्या तलवारीची धार आहे.
महाराष्ट्राला शोभेल असा एकच वाघ आहे, महाराष्ट्राला शोभेल असा एकच वाघ आहे. संभाजीराजे त्यांच्या तलवारीची धार आहे, संभाजीराजे त्यांच्या तलवारीची धार आहे. शिवाजी राजा एक पोलादाची धार आहे. संभाजीराजे त्यांच्या तलवारीची धार आहे, संभाजीराजे त्यांच्या तलवारीची धार आहे, संभाजीराजे त्यांच्या तलवारीची धार आहे. संभाजीराजे त्यांच्या तलवारीची धार आहे. अशी लेकरं यावी. अरे संभाजीराजांसमोर मरण उभा होत. मुघल सांगत होते धर्म बदल आहे तसा जिवंत सोडून दे. अरे रक्ताने नाहून गेले होते आमचे संभाजीराजे. झाडाच्या साली निघतात ना साली, तसं अंगाची सालपट काढली होती. आमच्यावर जर इतकं केलं असतं आम्ही म्हणलं असतो धर्म काय बाबा, काय म्हणून ती बदलतो, सोड. संभाजीराजे त्या अवस्थेत त्या मुघलांना म्हणाले, ए नालायकांनो, काय मारायचं ते मारा. अरे जोपर्यंत या अंगात हिंदूचं रक्त आहे ना, जोपर्यंत या प्राणात प्राण आहे, जोपर्यंत श्वासात श्वास आहे, तोपर्यंत हा शिवबाचा छावा धर्म कधी बदलणार नाहीये आणि धर्माला कलंक लागेल असं कधी वागणार नाही. त्याला संभाजी राजे म्हणायचं महाराज. अरे आठवलं तरी अंगावर काटा येत को, इतक्या वाईट मरणाने गेले महाराज. चूक आपल्याच माणसांची, हे कधीही विसरायचं नाही. आपलीच दगा देतात, जवळचीच. त्याच्यामुळे जवळच्यांपासून जरा महाराज आला तर कौतुक करा, सासरवाडीचे आले तर राहू दे, काय नाही. नाते गोतेच लय फितूर होत्यात महाराज. तोंडावर म्हणतात वा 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 काय घर आहे, आणि बाहेर गेले की तीच म्हणती त्याची काय सून लय नीट आहे बाई, आणि ती काय लय चांगला आहे बाई, लोकांचं वाटोळं करू करू तर मोठा झालाय आणि बांगला बांधलाय म्हण. तोंडावर तुम्हाला म्हणतात बांगला पाटील, तुमच्या बांगल्यासारखा पंचकृषित बांगला नाही, तुमच्या तोंडावर म्हणणार. आणि मागं गेलं की त्या पाटलाची तीच उडी होणार महाराज. त्याच्यामुळे नात्यागोत्यापासून जरा सावधच, सावधान. आता सावध सावधान समयो साध्या समीपयासे. आयतवर वेळ साधून घ्या. इथं जगात कुणी कुणाचं, आणि या कलियुगात तर कुणीच कुणाचं नाही महाराज. नाही रे
नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे
महाराज आपण फक्त आपले आहोत, आपली आपण करा सोडवण. महाराज त्याच्यामुळे दुसऱ्याचं लई विचार नाही करायचं, होईल तेवढं भगवंतानी आपण, बाकी आपलं कुणी सुद्धा नाही. त्यामुळे गोड असं देवाचं चिंतन करा महाराज. आणि सगळ्यात महत्वाचं, त्याच्याशिवाय जगात आपलं कुणी नाही, म्हणून त्याची साथ कधी आपण सोडायची नाही. किती वाईट संकट असेल तो आहे महाराज. म्हणून गोड असं देवाचं चिंतन करा. बसलेले मुखाने भगवंताचं नाम घ्या, टाळ्या वाजवा. जो भजन करताना टाळ्या वाजवणार नाही, जो देवाचं नाव मुखाने घेणार नाही, पांडुरंगाची आण घेऊन सांगते, 2 महिन्यात त्याच्या अंगावरून वार जाईल. तुम्हाला वार कळतं का? वार असलो वार महाराज, पुन्हा जन्मात चालायला आणि बोलायला यायचं नाही. मग टाळ्या वाजवा, देवाचं नाव घ्या. टाळकरी जा येऊन हाला, जी टाळकरी जा येऊन हलणार नाही त्याला मी काही सुद्धा म्हणणार नाही. मला तुमची गरज आहे महाराज, पण हाला मनाभरून देवाचं चिंतन घ्या, हा आनंद पुन्हा नाही महाराज. विठोबा रखुमा.
टाळ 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 वाजवा. बस. बकवास. वा, टाळ्या. वा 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 वा. टाळ. बकवास. वा, टाळ्या. वा वा. टाळ. टाळ्या. अय महागातले मंडपाच्या बाहेरचे, वाजवा की टाळ्या, काय जाते वय हात. टाळ्या वाजवा. बकवास. टाळ्या. टाळ. आता ठेक्यात दोनदा टाळ, दोनदा बकवास, दोनदा टाळ्या. महाराज, टाळ दोनदाच वाजवायचा. पुन्हा ही वाजवताना गप बसायचं, हं? दम खायचा जरा. धिन धा धा.